हे धोपेश्वरातील मंदिराशेजारील धबधबा आहे, आपण पाहू शकता. धबधबा पाहण्यासाठी प्रचंड गर्दी केलेली आहे इथं मंदिरापुरता. जे धोपेश्वर मंदिर आहे त्याच्या बरोबर पाठीमागं कामेश्वर मंदिर एक आहे. अतिशय सुंदर दगडी बांधकामातलं हे मंदिर आपण पाहतोय. तिथून आपण इथं पायऱ्या चढून गेल्यानंतर एक छोटासा पण सुंदर असा पूल इथं तयार केलेला आहे. हे गार्डनचं पाठीमागची बॅक साईड हे आपण बघू शकतो. इकडे पण धबधबा आपण पाहू शकतो. आपल्याकडे सर्वेश आहे, तर ह्याबद्दल सर्वेश तू काय माहिती सांगू शकतो आणखीन?
माहिती राहू द्या, कसं वाटतं ते सांगा.
कसं वाटतंय आपल्याला इथं आल्यावर? अतिशय सुंदर असा धबधबा इथून पाहता येतोय. निसर्गरम्य वातावरण, पावसाळ्याचे दिवस, त्यामुळं आपल्याला खूप सुंदर असा धबधबा पाहायला मिळतोय. अतिशय प्रचंड वेगाने वाहणारे हे धबधबे आहेत. हे स्वर्धा, आपल्याला हे बघून कसं वाटतंय आता?
मी तर आता तिसऱ्यांदा बघते, तुम्ही पहिल्यांदा बघताय, तुम्हाला कसं वाटतंय सांगा.
तुझ्या आईचा आज वाढदिवस आहे, त्या वाढदिवसानिमित्त तू आम्हाला इकडे आणलेला आहेस. धोपेश्वर तुझ्यावर मोठी कृपा करो. त्या निसर्ग सानिध्य दाखवायला आणि त्या धोपेश्वर मंदिराच्या दर्शनाची खरीच श्रेय कुणाला असेल तर आमच्या निखिल आणि स्वर्धा या दोघांना मिळते. त्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं आहे?
आम्ही तुम्ही सगळेजण आलात हे बघून खूप खूप आनंद झाला आहे आम्हाला. तुमच्या उपस्थितीमुळे आम्ही भारावून गेलो आहोत.
धन्यवाद.
असेच आमच्याकडे येत जावा आणि आम्ही तुम्हाला असाच मनमोहक दृश्य कायमस्वरूपी दाखवणार याची हमी देतो.
धन्यवाद स्वर्धा, आपण आपल्या चॅनलला माहिती सांगितल्याबद्दल आणि इकडं सगळ्यांना घेऊन आल्याबद्दल.
नीलम व्यास इथं आहेत. तुम्हाला काय वाटते आता हे चित्र बघून?
मला छान वाटतंय, सुंदर आहे, अप्रतिम आहे.
धन्यवाद नीलम व्यास, आपल्या प्रतिक्रियेबद्दल कडेगाव चौफेर आभारी आहे आपलं. तर आपण पाहू शकता, डोंगराच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे धूतपापेश्वर मंदिर अतिशय सुंदर परिसर, अतिशय सुंदर धबधबे आपल्याला पाहावयास मिळत आहेत. खरं तर आमचे प्रतिक्रिया देणारे लोक पाठीमागं आहेत, आमचे बंधू आहेत, जिने आम्हाला इथंपर्यंत घेऊन आले ती सर्वजण आहेत. आमची स्वामिनी पण खुश आहे. ते आपण पाहू शकता, ॲडव्होकेट राजेश कराडकर आता आलेले आहेत धूतपापेश्वर मंदिरात. आता त्यांना आपण विचारूया की आज तुम्ही इथं आला आहे, तुम्हाला कसं वाटतं इथं येऊन? कसं वाटतंय तुम्हाला आता धूप पापेश्वरला आला आहे?
छान वाटतंय, समाधान वाटतंय, मस्त वातावरण आहे.
धन्यवाद. कडेगाव चौफेरतर्फे आभारी आहे. आता या छोट्या पुलावर मी आलेलो आहे आणि बरोबर इथून पण श्री दत्तात्रय मंदिर आहे. हे समोर दिसतंय हे श्री दत्तात्रय मंदिर आहे. पाहू शकता आपण, आनंद लुटू शकता. आपण अतिशय सुंदर ठिकाणी आलेलो आहोत. अप्रतिम असे धूतपापेश्वर मंदिर आपण पाहत आहोत. सुंदर असं धबधबा. ही आमची छोटीशी स्वामिनी.
फोटो काढायचे.